आज आपण बनवणार आहोत गरमागरम पालकची गरगट्टा भाजी. ही भाजी गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत अफलातून लागते. नक्कीच एक भाकर जास्त खाल अशा पद्धतीची ही गरगट्टा भाजी पालकची खूप छान चविष्ट तयार होते. एकदम सोप्या पद्धतीने आपण ती बनवलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर एक जुडी पालक घेतली होती, स्वच्छ धुवून घेतली आणि अशा पद्धतीने बारीक अशी चिरून घेतली. पालक चिरून घेण्याच्या अगोदरच आपल्याला धुवून घ्यायची. चिरून घेतल्यानंतर अजिबात धुवायची गरज नाही किंवा धुवायची सुद्धा नाही. तर आता ही कुकरच्या डब्यामध्ये इथे मी काढून घेतलेली आहे. संपूर्ण एक गड्डी आहे आणि कपाने 2 कप पालक आहे. आता हा पालक आपण कुकरच्या डब्यामध्ये शिजवून घेणार आहोत. तर त्याच्यासोबत मी दुसरा डबा सुद्धा घेतलेला आहे. 7 ते 8 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. तर बघा, कुकरचे 2 डबे घेतलेले आहेत. एक डब्यात आपण पालक काढून घेतलाय आणि दुसऱ्या डब्यामध्ये आपण इथे मी पाव वाटी हरभरा डाळ घेतली आणि चमच्याने एक 2-2.5 चमचे डाळ आहे. तर तुम्ही याच्यामध्ये अर्धी तूर डाळ आणि अर्धी हरभरा डाळ सुद्धा घालू शकता. तर मी फक्त इथे हरभरा डाळच घालून घेणार आहे. तर हरभरा डाळ इथे मी स्वच्छ अशी धुवून घेतली आणि कुकरच्या डब्यामध्ये घालून घेतली. आता याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे शेंगदाणे घालून घ्यायचे. तर कच्चे शेंगदाणे आहे, कच्चे शेंगदाणे आपल्याला या डाळीसोबतच घालून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपल्याला एक टोमॅटोच्या फोडी घालून घ्यायच्या. तर मध्यम आकाराचा एक टोमॅटो घेतला आणि त्याच्या फोडी करून घेतल्या, ते सुद्धा आपल्याला या डब्यामध्ये घालून घ्यायचे आहे. खूप चटपटीत आणि मस्त अशी गरगट्टा भाजी ही तयार होते. बनवायला देखील कमी वेळ लागतो आणि झटपट तयार होते, खायला खूपच छान लागते. तर नक्की बनवून बघा ह्या पद्धतीने. बघा आता याच्यामध्ये आपण पाणी घालून घेतले, खूपही घालायचं नाही किंवा खूप कमी नाही आहे, सर्वजण छान अशा शिजतील अशा पद्धतीने याच्यात पाणी घालून घ्यायचं. आता इथे भाजीला अंगचं पाणी उतरतं, त्याच्यामुळे भाजीमध्ये खूप पाणी घालायची गरज नाही, पण थोडंसं पाणी आपण याच्यामध्ये घालून घेऊया, कारण की अगदीच कोरडी व्हायला नको ही भाजी. आणि त्याच्यासाठी मी थोडंसं पाणी घालून घेतले. भाजीमध्ये पाणी उतरतं त्याच्यामुळे जास्त पाण्याची गरज पडत नाही. आता हे डबे अशा पद्धतीने आपल्याला एकावरती एक ठेवायचे आणि कुकरमध्ये ठेवून याच्या 4 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्यात. कुकरमध्ये एक ग्लास पाणी ठेवायचं, त्याच्यावरती जाळी ठेवायची आणि एकावरती एक हे डबे अशा पद्धतीने आपल्याला कुकरमध्ये ठेवायचे आणि मध्यम गॅसवरती एक 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. मस्त अशी भाजी शिजते आणि आपण याच्यामध्ये डाळ घालून घेतली ती सुद्धा छान मऊसूत शिजते. तर आता बघा, आपण एक वाटण तयार करून घेऊया. इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्या, जास्त तिखट नाही म्हणून मी थोड्याशा जास्त घेतल्या, किंवा तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. लसणाची एक संपूर्ण गड्डी सोलून घेतली, 1 चमचा जिरे, त्याचं मी बघा अशा पद्धतीने इथे ना जाडसर असं वाटण करून घेतलं, एक वाटीमध्ये काढून घेतले. 4 शिट्ट्या केल्या. कुकर थंड झाल्यानंतर बघा आता डबे आपण खाली काढून घेतले आणि छान अशी भाजी शिजली, डाळसुद्धा खूप छान अशी मऊसूत शिजलेली आहे. आता ही आपल्याला मॅशर घ्यायचं आणि मॅशरने अशा पद्धतीने घोटून घ्यायची. आता घोटून घेताना सुद्धा आपल्याला अगदी बारीक अशी मॅश करायची नाही, डाळीचे छोटे छोटे असे तुकडे जे आहेत ना ते शिल्लक राहून द्यायचे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला हे घोटून घ्यायचे, खूप अगदी बारीक असा त्याचा गर करू नका. तर बघा मी अशा पद्धतीने थोडंसं जाडसरच ठेवणार आहे, अगदी बारीक असं करणार नाही. आता हे घोटून घेतल्यानंतर भाजीसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने घोटून घ्यायची. भाजीसुद्धा अगदी मऊसूत अशी शिजलेली आहे. भाजी शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. मध्यम गॅस ठेवला आणि 4 शिट्ट्या करून घेतल्या. कुकर थंड झाल्यानंतर आपण हे डबे खाली काढून घेतले. भाजीसुद्धा छान अशी मऊसूत शिजलेली आहे.
आणि अशा पद्धतीने भाजी बनवली. तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा घालू शकता सर्व जिन्नस, किंवा मग अशा डब्यामध्ये सुद्धा वेगवेगळे घालू शकता. पण छोटा कुकर जर असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही असं एकत्रच हे शिजवून घेतलं तरी देखील चालेल. पण आता खूप मोठा कुकर होता, एवढा मोठ्या कुकरमध्ये सर्व जिन्नस घातल्यापेक्षा मी अशा पद्धतीने डब्यामध्ये वेगवेगळे लावले. तर बघा आता सर्व जिन्नस एकत्र करून घेतली आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने घोटून घेतलं. बघा मस्त अशी आता आपली गरगट्टा भाजी बनवायला सर्व साहित्य आपण छान असं घोटून घेतले. आता गॅसवरती आपण कढई ठेवून घेतली, याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान अशी तडतडली की अर्धा चमचा याच्यामध्ये जिरे घालून घ्यायचे. तर बघा जिरे मोहरी छान असे इथे फुललेले आहेत. एक छोटा पाव चमचा आपण याच्यामध्ये हिंग घालून घेतलेला आहे आणि जे जाडसर असं वाटण करून घेतलंय, हिरवी मिरची, लसूण आणि जिरे ते मी घालून घेतलंय. तर तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे थोडंफार तुम्हाला जर हवं असेल तर लाल तिखटसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता याच्यामध्ये आपण छोटे 2 चमचे बेसन पीठ घालून घेतले. तर बेसन पीठसुद्धा आपण या मिरचीसोबतच छान असं भाजून घेऊया. गॅस इथे मी कमी ठेवलेला आहे, म्हणजे अजिबात करपणार नाही. तर थोडंसं आपण याच्यामध्ये बेसन पीठ घालून घेतले. अगदी छोटे पोहे खाण्याचे जे चमचे असतात ना, ते 2 चमचे आपण याच्यामध्ये बेसन पीठ घातलं. पाव चमचा हळद पावडर घालून घेतली, कारण की आपण डाळ चांगली घोटून घेतली त्यानेच आपली भाजी जी आहे ती चांगली घट्टसर होणार आहे. पण आपण थोडंसं पीठ याच्यामध्ये घातलंय, अगदी पातळ नको व्हायला म्हणूनसाठी. आता आपण घोटून घेतलेली सर्व जिन्नस याच्यामध्ये घालून घेऊया. तर घोटून घेतलेली सगळी भाजी आपण याच्यामध्ये घालून घेतली आणि चांगलं तळापासून आपल्याला हे मिसळून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने खूप छान असा रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अजून पाणी घालून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला ही भाजी चांगली 5-6 मिनिटासाठी तरी शिजवून घ्यायची किंवा उकळी काढून घ्यायची. तर बघा मी तळापासून हे छान असं एकजीव करून घेतलं. चांगलं याच्यामध्ये 1-1.5 ग्लास पाणी मी घालून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि ही भाजी कमी गॅसवरती किंवा मध्यम गॅसवरती आपल्याला 5-6 मिनिटं चांगली उकळी काढून घ्यायची. सुरुवातीला जरी ही भाजी आपल्याला पातळ दिसत होती, पण बघा आपण 5-6 मिनिटं मध्यम गॅसवरती ही भाजी छान अशी शिजवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजी किती छान अशी घट्टसर झाली, चांगली एकजीव झालेली आहे आणि मस्त कलर आलेला आहे. अशा पद्धतीने पालकची गरगट्टा भाजी बनवायची आणि याच्यासोबत गरमागरम बाजरीच्या भाकरी बनवायच्या, एक नंबर जेवण होईल. तर बघा अशा पद्धतीने भाजी आता इथे मी गॅस कमी केला आहे, छान अशी घट्टसर झालेली आहे आणि शिजली सुद्धा अगदी मस्त एकजीव झालेली आहे. अशा पद्धतीने पालकची गरगट्टा भाजी नक्की बनवून बघा, बनवायला खूप सोपी आहे, झटपट तयार होते. तर छान अशी आपली पालकची गरगट्टा भाजी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीची भाजी नक्की आवडेल, तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि खूप सोप्या पद्धतीने झटपट अशी ही तयार झालेली आहे. आपल्याला बनवायलाही जास्त वेळ लागलेला नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने पालकची गरगट्टा भाजी नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आलेला असाल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील.
आणि एकदम सोप्या सोप्या रेसिपी असतात आपल्या चॅनलवरती, तर नक्की बघा. तर बघा मस्त अशी पालकची आपली इथे गरगट्टा भाजी तयार आहे. भातासोबत खा, चपातीसोबत खा किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खा, कशासोबतही ही भाजी अगदी मस्त लागते आणि मुलंसुद्धा आवडीने खातील अशा पद्धतीची आपली इथे पालकची पातळ भाजी किंवा गरगट्टा भाजी तयार झालेली आहे आणि खूप सोप्या पद्धतीने आपण ती बनवलेली आहे. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा भाजी नक्की बनवून बघा. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हा सगळ्यांना धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत.